नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. बघा आज आहे रविवार, आज आहे सुट्टी. तर सुट्टी असल्यामुळे आजची सुरुवात बघा कशी झालेली आहे. आजची सुरुवात आहे पावसाने.
पप्पा, आज तुम्हाला सुट्टी आहे? काय माझ्या मनात माझ्या बंगू पाचले ठेवता.
बघा आज पाऊस पडतो आहे. तुमच्याकडे पाऊस पडतोय का सांगा. हा ठेव ना किती पाऊस पडतोय, हा कशी पळायला लागले, कशी पळते कशी पळते. तर पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस आहे का? तर मित्रांनो बघा पावसाचं वातावरण झालेलं आहे, म्हणजे पाऊस पडायला लागलेला आहे, वातावरण नाही झालं, पाऊस पडायला लागलेला आहे. तुमच्याकडे पाऊस आहे का?
आता पप्पा, पप्पा माझं पावसात जाणं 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 म्हणाले आता.
आज तिसरा दिवस आहे कंटिन्यू. आज पावसाचा कंटिन्यू तिसरा दिवस आहे, पाऊस पडायला लागलेला आहे. हा हा
पप्पा, मी पावसात नाचू का? असं ये रे ये रे इथं जवळ.
कुठं नको बाबा, ताप येतोय सर. हा इथं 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 इथं
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला छोटा, पाऊस आला मोठा, ये दे ये सरी, तुझे मरते मारे, पाऊस गेला
सर गेली धावून, सर आली धावून, मडके मडके गेले.
पाऊस मरते गेले वाहून, सर आली धावून, मरते गेले वाहून.
ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा. कसा कसा
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा,
नाचून
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला छोटा, पाऊस आला मोठा, ये
पैसा झाला थोटा, पैसा झाला थोटा,
पाऊस आला मोठा, ये रे ये सरी, तुझे मटकी मारी.
तुझे मडके मरी, तुझे मडके मरी, सर आली धावून.
अजून अजून म्हणते गेले सर आली धावून, थांबा, सर सर आली धावून, मटकी गेली वाहून.
हा कसं पाऊस पडतोय, तुमच्याकडे पाऊस पडतोय का सांगा. आमच्याकडे पाऊस पडायला लागलाय.
मित्रांनो,
बघा आजची सुरुवात सगळी पावसाचीच आहे. आज रविवार आहे. बघा बघा कशी पोरं चालल्यात छत्री घेऊन, छत्री घेऊन कशी चालल्यात बघा पोरं.
छत्री मग मला पण छत्री पाहिजे, मला पण छत्री पाहिजे, मग मला तसली छत्री पाहिजे त्यांच्यासारखी.
हा अंगावर चोट मार चल, कशी बसली कसली. हम्म बर.
मी दोरी आहे म्हणून मला दोरी छत्री काही नाही.
दोरी दोरी नाही गोरी.
पप्पा, मी दोरी दिसायला लागले व्हिडिओ मध्ये.
आणि मी
चांगलं दिसायला लागलं.
मी काळ दिसायला लागले. आणि तक्ती तक्ती कुत तक्ती मला असा राग येतो ना हिचा, असा राग येतो ना, असं हान वाटतं, असं असं हान वाटतं मम्मीला. कळलं का?
ओय पप्पा,
पाऊस पडायला लागलाय.
आता चमची माझी चमची दाखवायला.
मित्रांनो, तुमच्याकडे पाऊस आहे का सांगा. आमच्याकडे पाऊस आहे आणि तीन दिवस झालं कंटिन्यू आपल्या इथं पाऊस चालू आहे. आज शुक्रवारपासून पाऊस आहे का नाही?
पप्पा, मित्रांना दाखवायची माझा.
शुक्रवार, शनिवार, रविवार. काय दिसते की का मारते? हा बघा, दाढ किडली, दाढ किडली, दाढ किडलेलं दाढीवर मारते. जडी कुठे?
घरी झोपली.
काय का दंपे दंपी बघा, आमची दंपी व्हिडिओ मध्ये चालली. <laughs> तर बघा, तीन दिवस झालं शुक्रवारपासून पाऊस आहे. आज रविवार आहे. रविवार सकाळ तर पूर्ण, थांब ना, मला बोलू दे ना.
पप्पा,
रविवार सकाळ तर पूर्ण आभाळाने पावसाने सुरुवात झालेली आहे.
पप्पा,
आत्ता मी आईला सोडून आलोय. चहा पाणी वगैरे झालेलं आहे. आज निवांत उठलोय मी, पण जरा आज थोडंसं रविवार असं मग बाहेर जायचंय.
मला वारद्याला
बघा गाडी, गाडी बघा, गाडी बघा.
मला वारद्याला सांगायची मला वरती म्हणला थांबाय
काय वर झालेलं हा काय इथं पातेलं लावलंय. हा बाई, इथं पातेलं लावलंय पत्र्यात, तिथनं वरतून पाणी पडतंय आणि इथं पातेलं लावलंय.
बादली.
बादली बी आणजा.
हम्म बादलीत पाणी ओतून देऊ नको, कपडे धुवायला होते, राहू दे.
तिथं ठेवतात का गावाच्या बाहेर?
गरमात झालं.
आण बाळा,
आणा येत नाही तुला.
मग ये इकडं,
राहू दे, राहू दे, मी घेते.
इकडे चल.
पान बघा, पान खायचं पान आहे.
खेळतोय होय. तर आज नाश्ता काय केलं नाही.
याला झाड लावत असते
नाश्त्याला नाश्त्याला फक्त टोस होता, चहा चहा टोस खाल्लं फक्त.
टोस्ट होत, चहा होत.
दाढ सुजायला लागली, दुखायला लागली माझी सुद्धा दाढ. रात्री असं दाढ खाली आहे ना, असं मासाला इथलं, त्याच्यामुळे दुखायला लागलं का नाही.
मारी. खाली वाचा तर मित्रांच्या खाली खाली वाचा तर मित्र.
आम्ही गावाला जाणार आहे. तुम्हाला लगेच राहणार आहे मी बघ रविवारी माझ्याबरोबर. ठेवत नस.
ताप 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 आला तरी पण अं,
हा मान नको हलू. बघ आपा, आपा कवा जायचंय
कुठं गावाला?
दादांकड?
मला राधेताईने सांगितलं.
तिकडे जायचं होतं आपल्याला. अं, कुठं तर काम आहे वाटतं दादांच्या तिथं बंगल्यामध्ये काहीतरी करायचंय.
हां. हां.
दादा म्हणले आप्पाला घेऊन ये.
मम्मी
आता अशा पावसाच कसं होईल का काम तर?
मम्मी, मला गाडी
ठरवाय तरी
हां,
नाही.
बघू, फोन करू काय म्हणतात बघू दादा, मग येऊ.
बोलायची.
हा
बरं, चालतं.
कुठं आहे?
लावू का फोन?